दोन ला महाबीज हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि एक फेब्रुवारीला हा कार्यक्रम पार पडेल कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरम से अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर उपस्थित होते पुण्यातील मराठा चेंबर ऑफ कॉमर्स या ठिकाणी झालेल्या परिसंवादात दुबईत होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देण्यात आली आणि सकाळ अध्यक्ष प्रतापराव पवार हे देखील उपस्थित होते जे लोक आहेत ते अतिशय से सेल्फलेस आणि डेडिकेटेड पद्धतीने काम करत आहेत गेले अनेक वर्ष त्यांना मी ओळखतो स्वतः मी तिथे जाऊन आलेलो आहे आणि महत्त्वाचं असं की मराठी लोकांमध्ये आंतरप्रदेशी व्यवसाय ह्याचं जे एक प्रमोशन करणं आवश्यक आहे त्याचं ते लोक काम करत आहेत आणि सुदैवाने त्यांना सगळीकडे चांगला रिस्पॉन्स मिळतोय व्यवसायाची वृद्धी करणं वृद्धीकरण करणं याच्याकरता ज्या काही वेगवेगळ्या मार्केट लागतं संधी लागते मार्गदर्शन लागतं ते हे दुबईचे लोक खूप अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात त्याचा जरूर उपयोग करून घ्या असं माझा उत्सव असं वाटेल जी एम बी एफ ग्लोबलची जी कॉन्फरन्स आहे महाबीर ट्वेंटी ट्वेंटी सिक्स थर्टी फर्स्ट जन ट्वेंटी ट्वेंटी सिक्स आणि थ फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स तर ह्यासाठी जी लोकं दुबईमध्ये येतील त्यासाठी त्यांना आम्ही एक प्लॅटफॉर्म ओपन करून देतो आहे जेणेकरून त्यां त्यांचा संप संपर्क एक हजार लोकांशी होईल बिझनेसमॅनशी होईल जे पंचवीस देशातून येतील तर त्यां त्यांचं जे नेटवर्किंग होईल आणि वन टू वन इंट्रॅक्शन होईल आणि त्या इंट्रॅक्शनमुळे त्यांना नक्कीच धंदा आणि बिझनेसमध्ये फायदा होऊ शकेल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका